मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कुणाचाही विरोध नाही, मात्र त्यासाठी ओबीसी आरक्षणावर अन्याय होणार असेल तर तो खपवून घेतला जाणार नाही, असा स्पष्ट इशारा ओबीसी समाजाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी दिलाय. ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी सर्व समाज बांधवांनी एकसंध व्हावं असं आवाहनही प्राध्यापक हाके यांनी केलंय. ओबीसी समाजाच्या मेळाव्यात ते बोलत होते. राज्यात सध्या ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा विषय चांगलाच गाजतोय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील संघर्ष करतायत, तर त्यांच्या मागणीला विरोध दर्शवण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समाज एकवटलाय. शनिवारी Kolhapur आत प्राध्यापक हाके, नवनाथ वाघमारे, प्रकाश शेंडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत पश्चिम महाराष्ट्रातील ओबीसी समाज बांधवांचा मेळावा अक्कम महादेवी मंडप इथं पार पडला. या मेळाव्यात बोलताना प्राध्यापक हाके यांनी मराठा समाजासाठी राज्य शासनाकडून काढण्यात येणारा सगळे सोयरे संबंधीचा अध्यादेश घटनाबाह्य आणि बेकायदेशीर ठरेल असं स्पष्ट केलं. ओबीसी आरक्षणात कोणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशाराही हाके यांनी दिलाय. अध्यक्षीय भाषणात प्रकाश शेंडगे यांनी मराठा आणि ओबीसी यांच्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरमिसळ करू नये असं आवाहन शासनाला केलं. मराठा समाजाला आरक्षण देताना आपण कधीही विरोध केला नाही, मात्र कायद्याच्या कसोटीवर उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण टिकलं नाही, त्यात ओबीसी समाजाचा काय दोष असा सवालही त्यांनी उपस्थित केला. यावेळी ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांचंही भाषण झालं. त्यांनी मराठा ओबीसी आरक्षण संबंधीच्या कायदेशीर तरतुदींची माहिती दिली. या मेळाव्याला माजी महापौर नंदकुमार वळंजू, सुरेश कोरगावकर, सुनील गाताडे, M.K. Sutar, Chandrakant Jangam, Deepali Kumbhar, Janhvi Kankekar, Popat Dhawan यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.